पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर इजदे येथे 10 जून 2025 रोजी भारत गॅस गोडाऊनमध्ये झालेल्या मोठ्या चोरीचा स्थानिक गुन्हे शाखेने अखेर छडा लावला आहे. या प्रकरणात 9 जणांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून त्यातील एकाला अटक करण्यात आली आहे. 5,20,000 रुपये किमतीच्या 130 गॅस टाक्यांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 10 जून रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी सुनील बेलगे यांच्या मालकीच्या भारत गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून भरलेल्या गॅस टाक्यांची चोरी केली होती. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे धाराशिव जिल्ह्यातील वाशी परिसरात छापा टाकण्यात आला. 19 जून रोजी या कारवाई दरम्यान राजेंद्र गुलाब काळे, वय 42, राहणार वाशी, जिल्हा धाराशिव याला अटक करण्यात आली. त्याच्या चौकशीतून उर्वरित साथीदारांची नावं समोर आली आहेत. चोरी गेलेल्या गॅस टाक्या धाराशिवमधील वाशी येथे राहुल हनुमंत चेडे यांच्या हॉटेलमध्ये लपवण्यात आल्याचंही उघड झाले. पोलिसांनी त्वरित धाड टाकून 5,20,000 रुपये किमतीच्या 130 गॅस टाक्या जप्त केल्या. उर्वरित 8 आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005. आजार अनेक, उपचार एक. Riyansh Amrut juice health supplement. Diabetes, रक्तदाब, अपचन, कॅन्सर, हृदयरोग, किडनी रोग, मूळव्याध, मूतखडा, लकवा, थायरॉइड, त्वचेचे आजार, स्मरणशक्ती आदींसह विविध आजारांवर गुणकारी ज्यूस रियांश अमृत ज्यूस. सुवर्णसंधी! रियांश अमृत ज्यूस मार्केटिंगसाठी इच्छुक सदस्यांनी संपर्क साधावा. प्रोप्रायटर अक्षय गाडेकर. मोबाईल क्रमांक 9067560538 तसेच 8380067561.